आता जे खवय्ये आहेत ना त्यांनासुद्धा नवरात्रमध्ये कुरकुरे खायला भेटणार आहेत, ते पण इतके स्वादिष्ट ना. तर जे खवय्ये आहेत ना, ज्यांना काही ना काही दिवसभर कुरकुरीत खमंग काहीतरी हवं असतं, ते सुद्धा 9 दिवसाचे उपवास करतील. इतक्या छान छान रेसिपी आपल्याकडे तयार होणार आहेत. त्यासाठी सर्वात आधी एक वाटीभर मी ते साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा कोणताही घेऊ शकता, तुमच्याकडे रेग्युलर जो असेल, छोटा मोठा कोणताही चालेल. आता ही स्टेप आहे ना एकदम ऑप्शनल आहे साबुदाणा भाजायची. तुम्हाला जर नसेल भाजायचा तर तुम्ही तो स्किप केला तरी चालेल, पण भाजून घेतल्यामुळे ना साबुदाणा एकदम कडक होतो. तसं थोडं का असेना पण सर्वीकडेच पावसासारखं थोडं दमट वातावरण आहे, म्हणून थोडा साबुदाणा असा लूज पडतो. त्यामुळे भाजून घेतला ना छान कुरकुरीत आणि कडक होतो आणि याच्यामुळे ना पटकन याची पावडरसुद्धा रेडी होते. आता मी या साबुदाण्याला थोडं थंड करून घेतलं होतं आणि मिक्सरच्या जारमध्ये ओतून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला मार्केटमध्ये विकतसुद्धा साबुदाण्याची पावडर भेटून जाईल, तुम्ही ती यूज केली तरी चालेल, पण घरीच पटकन होते म्हणून तुम्हाला मार्केटमधून आणण्याची गरज पडणार नाही. आणि तुम्ही बघू शकता एकदम फाईन पावडर तयार झालेली आहे. जर कुठं जाड मोठं राहील चाळणीने चाळून घ्या आणि परत मिक्सरमध्ये वाटून त्याच्यामध्ये ही पावडर एकजीव करा. तर ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता ना तेवढीच अर्धी वाटी तर शेंगदाणे घेतलेले आहेत. आता ही शेंगदाणे मिक्सरच्या जारमध्ये ओतून घेऊया. शेंगदाणे भाजायची अजिबात गरज नाही, अख्ख्याच्या अख्खे टाकायचे आहेत. त्यानंतर एक मिरची घेतलेली, तिखट तुम्ही तुमच्या टेस्टनुसार, आणि थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता तर उपवासाला चालतोच, पण तुम्ही जर नसेल खात तर स्किप करा. नंतर 2 छोटे बटाटे घेतलेले होते, मी त्याच्यावरचे साल काढून घेतलेले आहे आणि बटाटे पूर्णपणे कच्चेच आहे, अजिबात उकडवलेले बटाटे मी इथं घेतलेले नाही आहेत. कापून घेतलेले आहेत ते मिक्सरच्या जारमध्ये ओतून घेतलेले हे तिघही पदार्थ आणि याला मिक्सरला लावून पूर्णपणे बारीक तयार करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने झालं होतं. तर मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकून घेतल्यामुळे एकदम घट्टसर एकदम बारीकशी पेस्ट तयार होते. तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने तुम्ही करून घ्या. आणि हे पण जर थोडंफार जाड मोठं राहिलं तर चाळणीने चाळून परत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वरून पाणी टाकून परत त्याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि आता ही पेस्ट आहे ना आपण साबुदाण्याच्या पावडरमध्ये ओतून घेणार आहोत. आता सर्वात आधी जर आपण तयार केलेली एवढी पेस्ट ओतून घेऊ आणि पाणी जर टाकलं लागलं तर वरून परत आपण याच्यामध्ये टाकू शकतो, पण जास्त पण अजिबात पातळ करायचं नाही आहे. आपल्याला कणिकसारखं इथं डो तयार करून घ्यायचा आहे. आणि थोडंसं कंटिन्यू 1 ते 2 मिनटं मिक्स करत राहा, म्हणजे अजिबात गुटळा व्हायला नको, कोरडं पीठ पडायला नको, म्हणून त्याला पूर्णपणे हे पेस्ट मिक्स झाल्यावरच वरून पाणी तुम्ही टाकू शकतात. चमच्याने किंवा हाताने किंवा विसरच्या मदतीने तुम्हाला जसं जमेल तुम्ही तसं त्याला मिक्स करून घ्या, पण हाताने एकदम व्यवस्थित होतं म्हणून नंतर हाताने सुद्धा व्यवस्थित करून घेतलेलं होतं.
खूप सोप्या पद्धतीने बनणार आहे. तुम्हाला जास्त वस्तूही नाही लागणार आणि तुम्ही याला 8 ते 10 दिवससुद्धा स्टोअर करू शकतात. म्हणजे जेव्हा भूक लागली ना तेव्हा डब्यातून काढायचं आणि मस्त अशी कुरकुरीत ही कुरकुरे उपवासाचे सर्व करायचे. आता याला मिक्स करून झाल्यावरती 5 ते 7 मिनटं आपण याला झाकून ठेवूया. म्हणजे साबुदाणा थोडंफार राहिलेलं आपण जेवढंही पाणी ते छान ॲब्झॉर्ब करेल. आणि आता इथं मी परत मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी ओतून घेतलेलं होतं मी आणि हे पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असा मीडियम डो तयार करून घ्यायचा आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. लागेल तर वरून तुम्ही थोडंसं अजून वरून 1-2 चमचा पाणी टाकू शकता. आता याला मिक्स करून झाल्यावरती या स्टेजला चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. मला थोडासा कलर आणि वेगळं थोडं दिसण्यासाठी मी इथं काळे तीळ टाकलेले आहेत. तुमच्याकडे जर पांढरे असेल तर तुम्ही पांढरेसुद्धा टाकू शकता किंवा जर तुम्ही तीळ नसेल खात तर तीळ तुम्ही इथे स्किप करा. आता हे टाकून परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचा डो तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, अशाच पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. वरून थोडासा तेलाचा हात लावून घ्या, म्हणजे पीठ एकदम व्यवस्थित होईल आणि त्यामध्ये तडेसुद्धा जाणार नाही. म्हणून तर सांगत होती की जास्त कडक अजिबात मळायचं नाही, नाहीतर कुरकुरेंना तडे जातात. आता हे पीठ मळून झाल्यावरती याला आपण एक मिनिट साईडला ठेवू. त्यानंतर मी इथे चकली बनवायचं पात्र घेतलेलं आहे. सर्वात आधी तर त्याला मी इथं मधून तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे पीठ अजिबात चिटकायला नको. आता ह्या पिठाचे 2 भाग करून घ्यायचा आहे आणि एक छोटा भाग हाताने रोल करून याच्यामध्ये या भांड्यामध्ये सेट करून घ्यायचं आहे. जेवढं पीठ मावावेल तेवढं हे पीठ याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. इथे मी तेलसुद्धा गरम करून घेतलेलं होतं. बघा, अशाच पद्धतीने जास्तही गरमागरम तेल नसावं, नाही तर आपलं इथं कुरकुरे तयार करताना खूप अंगावर येतं. आता आपण ज्याप्रमाणे चकली करतो ना त्याचप्रमाणे सोडायचं आहे, पण थोडं थोडं मध्ये ब्रेक घेत जायचं आहे. जर तुमच्याकडे तर मोठे मोठे पडले ना, तळून झाल्यावरती चाकून याला तुम्ही ब्रेक देऊन छोटे छोटेसुद्धा कुरकुरे तयार करू शकतात. तुम्हाला जमतील तुम्ही त्या पद्धतीने ते हे कुरकुरे तयार करून घ्या. जर तुम्हाला हे अवघड वाटत असेल तर तुम्ही छोटी प्लास्टिकची बॉटल घ्या, त्याच्या वरच्या झाकणला छोटंसं होल पाडून तुम्ही ते पद्धतीने सुद्धा इथं कुरकुरे तयार करून घेऊ शकतात. मी मैद्याचे कुरकुरे तयार केले होते तेव्हा व्हिडिओ टाकला तर तुम्ही तो नक्कीच जाऊन चेक करा. त्याला मीडियम गॅसवरती छान कुरकुरीत तळून घ्यायचे आहे. आणि तुम्ही म्हणणार हे साबुदाणा वड्यासारखेच बनतात, पण नाही, त्याच्यापेक्षा एकदम वेगळे बनतात आणि चवसुद्धा वेगळी लागते. आणि ह्या कुरकुरेंना आपण स्टोअरसुद्धा करू शकतो, पण वड्यांना स्टोअर नाही करू शकत.
आता अशाच पद्धतीने याला गोल्डन ब्राऊन कलर आला की याला काढून घ्यायचं. जसे मार्केटमध्ये भेटतात ना त्या पद्धतीने याला कलर यायला पाहिजे. आणि याला एअरटाईट कंटेनरमध्ये वाटेल तेव्हा तुम्ही काढून यांना खाऊ शकतात. आणि तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झालेले आहे. अशाच पद्धतीने मी सर्व इथं हे पिठाचे कुरकुरे तयार करून घेतलेले होते. I hope so की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जराही आवडला असेल तर खूप सारा सपोर्ट करा. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत.